नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भाजपच्या 'विकसित भारत-मोदीची गॅरंटी' मोहिमेचा शुभारंभ लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे संपन्न. व्हिडीओ व्हॅनच्या रूपात तयार करण्यात आलेला रथ मोदी सरकारची लोककल्याण आणि विकास कामे लातूर लोकसभा मतदारसंघात घेऊन जाणार आहे. रथाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला जाणार आहे. तसेच 'विकसित भारत-मोदीची गॅरंटी' सूचना बॉक्समध्ये जनतेकडून सूचना गोळा करण्याची मोहीम सुरू आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सर, काय आहे हे अभियान भा विकसित भारत मोदी गॅरंटी?
संपूर्ण देशभरामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचं काही काम केलं पाहिजे या संदर्भातल्या सूचना त्यांनी संपूर्ण देशभरात या माध्यमातून मागवल्यात. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पाहतोय की येणाऱ्या काही दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी लागत आहेत आणि त्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे, मी कालच गुजरातला मी तीन दिवस त्या ठिकाणी होतो. मी संपूर्ण गुजरातमध्ये अहमदाबाद असेल, राजकोट असेल, अनेक ठिकाणी मी जाऊन त्या ठिकाणी बघितलं. तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं सव्वीस पार्लमेंटच्या जागा आहेत ते सव्वीसच्या सव्वीस भारतीय जनता पक्षाच्या आहेत. आता हे तेवढ्याच येणार, परंतु ते किती मताने या प्रकारची सध्या फक्त स्पर्धा लागली आहे. आणि त्याच पद्धतीनं संपूर्ण देशभरामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यासाठी असेल, तरुणासाठी असेल, महिलासाठी असेल, उद्योगासाठी असेल किंवा ग्रामीण विकास किंवा शहरी विकासासाठी असेल, ज्या पद्धतीने त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं काम केलेलं आहे आणि त्या केलेल्या कामामुळेच आपण पाहतोय की भारत देश जो कधी काळी आपल्याला माहिती आहे की सध्या रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे, इस्रायल आणि पामचं युद्ध चालू आहे, देशामध्ये आणि जगामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कोरोनाचं महासंकट या ठिकाणी आलं असताना सुद्धा भारताची जी डी पी कोरोनाच्या काळामध्ये उणे सव्वीस होती, ती आज संपूर्ण भारताची जी डी पी प्लस सहा पॉईंट एट मध्ये झालेला आहे. जो भारत काँग्रेसच्या काळामध्ये अकराव्या नंबरवरती होता तो आज पाचव्या क्रमांकावरती आलेला आहे आणि येत्या एक वर्षाच्या आत तो तिसऱ्या क्रमांकावरती जाईल. आणि म्हणून ज्या पद्धतीनं मोदी साहेबांनी या ठिकाणी संपूर्ण देशाचा विकास केलेला आहे त्यामुळे आपण बघितलं असेल की संपूर्ण जगामध्ये आज सर्वात जास्त लोकप्रिय नेता कोण असेल तर ते नरेंद्र मोदी आहे. अठ्ठ्याहत्तर टक्के जगातल्या जनतेने मोदींना या ठिकाणी पसंती दिलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं फक्त भारतापुरतंच नाही तर संपूर्ण जगामध्ये भारताची प्रतिमा प्रचंड प्रमाणामध्ये वाढवण्याचं काम, निर्माण करण्याचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून बघितलंय. आपण बघितलं असेल की जी ट्वेंटी परिषदेचं अध्यक्षपद भारताला मिळालं आणि त्या जी ट्वेंटीच्या माध्यमातून त्यांनी अनेक अशा प्रकारच्या मुस्लिम राष्ट्रांना सुद्धा समावेश करून घेण्याचं काम केलं आणि त्या पद्धतीनं ज्या प्रकारचा संदेश वसुधैव कुटुंबकम याचा अर्थ अशा प्रकारचा आहे की संपूर्ण जग हे माझं कुटुंब आहे, जगातले सर्व लोक माझे या ठिकाणी परिवारातले, तशा प्रकारचा संदेश वसुधैव कुटुंबकमच्या माध्यमातून देण्याचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलं. आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की निश्चितपणे ज्या पद्धतीनं महिला भगिनीला पार्लमेंट आणि विधानसभेमध्ये रिझर्वेशन देण्याचं काम केलं, दलित माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी संधी देण्याचं काम केलं, युवकासाठी अनेक स्फूर्तीसारख्या योजना या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. त्या माध्यमातून जर बघितलं निश्चितपणे आपण सांगेल की येणाऱ्या राष्ट्रीय होणाऱ्या या इलेक् निवडणुकीच्या माध्यमात, लोकसभेच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या समोर उभा राहण्यासारखा सुद्धा नेतृत्व आज इथल्या इतर पक्षामध्ये दिसत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये ज्या प्रकारची घोषणा या ठिकाणी चारशे पारचं केलेली आहे त्या पद्धतीने देशामध्ये चारशे पेक्षा अधिक या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे खासदार निवडून येतील आणि देशामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व देशाचा विकास करण्यासाठी मोदी साहेबांचं सरकार येईल. मी कालच त्या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्य केलं की मोदी साहेब या ठिकाणी राजकारणासाठी राजकारणासाठी या ठिकाणी काम करत नाहीत, तर राष्ट्र निर्मितीसाठी या ठिकाणी काम करतायत, अशा प्रकारचा संपूर्ण संदेश जगाला या निमित्तानं गेलेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मोदी साहेब पुन्हा चारशे पेक्षा अधिक लोकसभेचे या ठिकाणचे आपले पार्लमेंटचे सदस्य निवडून येतील आणि पुन्हा एकदा पंतप्रधान होतील. लातूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाख लाख अशा प्रकारच्या.
खरं म्हणजे पुन्हा एकदा मोदी सरकार हा संदेश घेऊन आम्ही मोदी साहेबांनी जे मागच्या दहा वर्षामध्ये देशाला पुढे नेण्यासाठी गोरगरीब जनतेसाठी अनेक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं विकास केलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पुन्हा एकदा मोदी सरकार आणि मोदी की गॅरंटी हा रथ संपूर्ण देशभर फिरत आहेत. मोदीजींच्या योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि येणाऱ्या काळामध्ये जे इलेक्शन होऊ घातलेले आहेत या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व लोकांच्या काय सूचना असतील जेणेकरून त्यांच्या लोकांच्या जनतेच्या सूचना घेऊन आमचा अजेंडा तयार होणार आहे, या देशाला कशा पद्धतीनं पुढे न्यायचं आहे अशा सूचना जनतेच्या मार्फत घेण्याचे आदेश आम्हाला पार्टीच्या वतीनं मोदीजींच्या वतीनं आलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये ही सुरुवात होती.